नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली तीन हजार एकशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली एक हजार सातशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली चारशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली अकरा हजार त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली तीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कराड, जात आहे हलवा, आवक आलेली नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आव आणि सर्वात दर भेटले सतराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली दहा हजार सातशे एक्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली सातशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले बाराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली एक अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली सोळा क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे ऐंशी रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.